सध्या आम्ही शाहू महाराजांच्या करवीर नगरीतच राहतोय. Kolhapur शहर म्हणजे शाहू महाराजांचं नव्हे, तर करवीर नगरी म्हणजे ही शाहू महाराजांच्या त्या नगरीतच आम्ही सध्या राहतोय. त्यामुळं कुठल्याही गावची अजिबात इच्छा नाही. दबाव टाकायचा शासनाचा इथं संबंधच येणार नाही आमच्या गावामध्ये. या 19 गावामधली लोकंसुद्धा आत्मदहन करणे सुद्धा त्यावेळेला शक्यता आहे, त्यांनी जर काय रेटून काय करायचं म्हटलं तर.
Kolhapurात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे ती हद्दवाढीची. हद्दवाढ व्हावी की होऊ नये याबाबत मतभिन्नता आहे. राजकारणी मात्र अत्यंत सावधगिरीनं आपली भूमिका मांडताना दिसत आहेत. भाजपच्या नेत्या शौमिका महाडिक यांनी या संदर्भात आपलं मत व्यक्त केलंय. दोन्ही बाजू ऐकून घ्याव्यात आणि मगच निर्णय घ्यावा असं त्या म्हणतात. मात्र ज्या गावांची तयारी आहे त्यांना लवकरच सामावून घेण्यासंदर्भात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी संकेत दिले. हद्दवाढ विरोधी कृती समितीनं मात्र हद्दवाढीला कडाडून विरोध केलाय. समितीचे अध्यक्ष मधुकर चव्हाण यांनी सिटी न्यूजशी बोलताना आपली भूमिका सविस्तर मांडली.
सुरुवातीला Kolhapurचेच प्रश्न अजून निकालात निघालेले नाहीत. गेले 20-20 30-30 वर्ष पंचगंगा प्रदूषण असेल, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखडा असेल, तिचं ड्रेनेजचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, उपनगरामध्ये तरी रस्ता, लाईट, गटर्स अजिबात सोयीसुविधा नाहीत. आणि 2 दिवसाला 3 दिवसाला ह्या भागात पाणी येणार नाही टँकर फिरवा, त्या भागात पाणी येणार नाही टँकर फिरवा, अशी अगदी केविलवाणी त्यांची स्थिती झालेली असतानासुद्धा काही ठराविक मोजके कृती समितीचे एक 10-20 लोकं आहेत, त्यांचं ऐकून जर ते पालकमंत्री साहेब जर या विषयाला हात घालत असतील तर त्याला आमचा 100% विरोध असणार आहे. आता सध्या जी काय आमचे ग्रामीण भागातली सगळी गावं आहेत, या गावामध्ये सर्व ग्रामस्थ आहेत ते सुखी आणि समृद्धी आहेत. याचं कारणच काय आहे की एक म्हणजे आमचा ग्रामपंचायत फंड असतो आहे, वरनं राज्याचा फंड येतो आहे, केंद्र शासनाचा आम्हाला फंड येतो आहे. त्यामुळे इथल्या सोयीसुविधा ज्या असतील ते आमदारांच्या माध्यमातून असतील किंवा खासदारांच्या माध्यमातून असतील, हे सगळे अगदी गावाला जे आवश्यक आहे ते त्यांच्याकडून आता सध्या मिळत असते. त्यामुळं गावाचा जे काय डामडौल आहे हा असाच राहायला पाहिजे. एखाद्या सर्वसाधारण व्यक्तीची काही गरज असेल, दाखला पाहिजे, उतारा पाहिजे, तर अगदी 10 मिनिटातसुद्धा ग्रामपंचायतीमध्ये मिळू शकतो, ते महापालिकेमध्ये मिळू शकणार नाही. आणि इथं आता पाणीसुद्धा येतं आहे, रस्ते आहेत, गटर्स आहेत, लाईट आहे, आरोग्याच्या सेवा आहेत. म्हणजे प्राथमिक गरजा ज्या ज्या आपल्याला लागतात ते इथं उपलब्ध असल्यामुळं ग्रामीण भागातली जनता ही सुखी आणि समृद्धी आहे, समाधानी आहे. आणि त्यांच्याकडे जाऊन जर गेलं तर त्यांचंच आधी व्यवस्थित चालणं झालं आहे आणि आम्हाला घेऊन आणि केव्हा तरी ते शहरसुद्धा बंद पडेल किंवा मोडकळीस येईल अशी परिस्थिती होईल. त्यामुळे तिकडं जाण्याची अजिबात आमची इच्छा नाही. आता सध्या आम्ही शाहू महाराजांच्या करवीर नगरीतच राहतोय. Kolhapur शहर म्हणजे शाहू महाराजांचं नव्हे, तर करवीर नगरी म्हणजे ही शाहू महाराजांच्या त्या नगरीतच आम्ही सध्या राहतोय. त्यामुळं तिकडं आल्यावर शाहू महाराजांचं वारसदार आणि विचाराचे पाईक आम्ही होतो असं नाही. आम्ही सध्या त्या शाहू महाराजांच्या जे काय विचार आहेत त्या विचारावर चालतच आमची प्रक्रिया सगळी चालू आहे आता. आता सध्या सुरुवातीला मध्ये एकदा आम्ही 5-6 महिन्यापूर्वी पालकमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हद्दवाढीचा निर्णय घेणार किंवा घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळीसुद्धा 19 गावं अगदी एकजुटीनं आम्ही एकत्र होतो. त्यावेळीसुद्धा एक दिवसाचा लक्षणीय संप केला होता. कलेक्टर असतील, तहसीलदार असतील यांना आम्ही निवेदन दिलं ते आणि ग्रामीण जादा भागातल्या जनतेचा तीव्र असंतोष आहे की बाबा तिथं आपण अजिबातच जायचं नाही, अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला आणि त्यानंतर एक 5-6 महिने थांबलं. पण एक 10-20 लोकांची कृती समिती आहे, ती परवा आणि पालकमंत्र्यांना भेटली. पालकमंत्री साहेबांनी सांगितलं मी मुख्यमंत्र्यांनी चर्चा करतो वगैरे. म्हणजे ह्या ग्रामीण भागामध्ये जे काय ग्रामस्थ आहेत किंवा सरपंच आहेत, डेप्युटी सरपंच आहेत, जी काही गावं चालवणारी प्रमुख मंडळी आहेत सर्वपक्षीय, ह्यांच्याशी अजिबात चर्चा न करता एक 10-20 लोकांचं ऐकायचं आणि मी तिथंपर्यंत चर्चा करतो असं म्हणणं हे 100% चुकीचं आहे. त्यामुळं आमची आता 19 गावच्या सरपंचांची परवा मिटिंग झाली. सरपंच आणि सर्वच पक्षीय कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते सगळे होते 19 गावचे. त्याच्यामध्ये सुद्धा असा निर्णय झाला आहे की 20 वर्षे पालकमंत्री इथं मंत्री म्हणून काम करतात. एक मधली 4-5 वर्षे जर सोडली तर 20 वर्षे करतात. आणि हे शहराचे प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये इकडचा इकडंसुद्धा प्रश्न एकसुद्धा झालेला नाही. परवा तर 100 कोटीचे रस्ते आले, कुठं आले आणि कुठे गेले कळायला सुद्धा नाही. त्यामुळे 20 वर्षाच्या कालावधीमध्ये या शहराचा जर चेहरा मोहरा जर त्यांनी बदलला असता तर ग्रामीण जनतेच्या मनामध्ये असं इच्छा झाली असते की खरोखर आता शहरामध्ये जायला आमची काही अडचण नाही, अशी झाली असती. पण तिथं आता अशी परिस्थिती आहे की संपूर्ण उपनगरातली लोकं जी आहेत त्यातली 99% लोकांचं असं मत आहे की हद्दवाढ होऊ नये, त्या आधीच आमची सोय होईना झाली आणि त्या लोकांना घेऊन आणि सोय करायला तर परत आणि बुडत्याचा पाय खोलातच, अशी परिस्थिती होईल. अजिबात कुठलंही गाव तयार नाही. जर तयार असतं तर 19 गावापैकी एखाद दुसरा सरपंच किंवा ग्रामस्थ, ग्रामस्थ सदस्य आले नसतील. पण अगदी उत्स्फूर्तपणानं सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व सदस्य, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते प्रामुख्यानं आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळं कुठल्याही गावची अजिबात इच्छा नाही. आणि त्यांना जर काही भविष्यात करायचंच असेल तर आम्हा लोकांना त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे. सुरुवातीला चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री होते, त्यावेळीसुद्धा हद्दवाढीचा विषय होता. त्यावेळीसुद्धा असा निर्णय झाला की 42 गावचं प्राधिकरण केलं, 1000 कोटी या गावांना द्यायचे आणि त्यांना पहिल्यांदा मजबूत करायचं आणि त्याच्यानंतर महापालिकेत घ्यायचं, असा निर्णय झाला होता. फुटकी डंबडीसुद्धा शासनानं त्यावेळेपासून आज अखेर दिलेली नाही. त्यामुळं प्राधिकरणाचा इथं विषय नाही. त्यांनी पहिल्यांदा काय करायला पाहिजे, एक शहर पहिल्यांदा सुधारलं पाहिजे किंवा या 42 गावचं प्राधिकरण आहे ना त्याला मजबूत पहिल्यांदा त्यांनी करायला पाहिजे. पुढची भूमिका आता 14 तारखेला आमचं एक दिवशी लाक्षणिक गाव बंद आहे. हद्दवाढीचा भस्मासूर आम्ही त्या दिवशी जाळणारच आहे. प्रत्येक गावामध्ये चौकामध्ये बोर्ड आता आमचे बाकीच्या गावात लागायचं चालू आहेत सगळीकडे. आता 2 दिवसात सगळे बोर्ड लागणार. आणि 14 तारखेचा हा बंद जे आहे अगदी दूध किंवा मेडिकल दवाखाने जर सोडलं तर 100% बंद होणार.
अशा पद्धतीचा त्या दिवशी निर्णय आमचा झाला. दबाव टाकायचा शासनाचा इथं संबंधच येणार नाही आमच्या गावामध्ये. म्हणजे असं एक निर्णय झाला आहे की शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं शासनाचं दुर्लक्ष झालं आहे शेतकऱ्यांच्याकडं, त्यामुळं आत्महत्याचं प्रमाण जे वाढलं आहे ते या 19 गावामधली लोकंसुद्धा आत्मदहन करण्यासुद्धा त्यावेळेला शक्यता आहे, त्यांनी जर काय रेटून काय करायचं म्हटलं तर. अशी परिस्थितीसुद्धा त्यादिवशी सगळ्यांनी बोलून दाखवली.